नमस्कार मित्रांनो, आज नशिबाने मला त्या कंपनीचा फोन आला, त्याच्यामुळे आज मला राईट असं प्रॉपर बोलता येईल. मी बऱ्याच दिवस या फोनची वाट बघत होतो पण ते फोनच येत नव्हता. तर आता हे रेकॉर्डिंग ऐकल्यावर मी तुम्हाला सविस्तर सांगतो की काय विषय आहे.
हॅलो.
अरे पण पडलं काय? हा
हॅलो.
नमस्कार सर, किशोर बोलतोय एव्हरेस्ट फ्लीटमधून.
हा बोला ना.
शुभम सर बोलताय ना?
हो बोलतो.
अं, सर गाडी घ्यायला येणार आहात का परत?
नाही, ते उबेरला लय ट्रिपा कमी झाल्या तर आता मी दुसऱ्याची गाडी चालवत होतो, पण काय ट्रिपा कमी झाल्या ते त्या त्यांना रो रोज खूप द्यावा लागतो, परवडतच नाही.
सर ट्रिपा असं उबेरला असं झालंच नाही अजून कधी की ट्रिपा नाही म्हणून सर.
अहो
उबेरला एवढ्या ट्रिपा आहेत सर, आपल्या सोळाशे गाड्या चालू आहेत रोडवरती. तुम्ही विचार करा सर, सोळाशे गाड्या रोडवरती चालू आहे म्हटल्यावर ट्रिपा असतील का नसतील?
पुण्यात सोळाशे चालू आहेत काय?
सोळाशे गाड्या चालू आहेत सर आपल्या पुण्यामध्ये.
नाही नाही, पण मी अगोदर कसं आहे, आता मी गावाकडे आलतो बरं का, पण मी ज्यावेळेस गाडी चालवायचो ना त्यावेळेस ट्रिपच नव्हत्या पडत, त्याच्यामुळे मग मी सोडून दिली ती गाडी. तर आता येत आहेत त्या ट्रिपा, मग जर असेल तर मग येतो मी.
अहो साहेब, ट्रिपा भरपूर भरपूर आहे आपल्या इथं. ट्रिपा तुम्ही होते त्यावेळेस पण होते ना, आता पण आहे. आपल्या सोळाशे गाड्या चालू आहे म्हटल्यावर सर ट्रिपा असतीलच ना. आपल्या सोळाशे गाड्या चालल्या कशा असते मला सांगा तुम्ही, ट्रिपा नसत्या तर.
बरोबर आहे. प ते कसा प्लॅन असतो सर त्यांचा, म्हणजे कसा रोज काय?
सर लिझिंगसाठी आपल्याला वॅगनर मिळते, बारा हजार रुपये डिपॉझिट आपल्याला वॅगनरसाठी ठेवलं आहे आपण.
हां हां हां.
आणि साडे नऊशे रुपये पर डेचा रेंट आहे आपल्या वॅगनरसाठीचा.
हां हां हां.
पण जर तुम्ही तुम्ही एकशे दहा ट्रिप जरी एका आठवड्यात कंप्लीट केला तर चारशे सत्तर रुपये रेंट लागतो तुम्हाला पर डेचा.
हां हां हां. हं.
पंच्याण्णव ट्रिप केलं तर सहाशे वीस लागतो, ऐंशी केला तर सातशे लागतो, पासष्ट केला तर सातशे चाळीस लागतो आणि पंचावन्न पेक्षा खाली असेल तर मग नऊशे पन्नास रुपये लागतो.
हां हां. पण त्यामध्ये आता एवढ्या ट्रिपा तर एका आठवड्यात एका ड्रायव्हरला करणं लय अवघड जातं. डबल ड्रायव्हर ठेवला तर चालतो का?
डबल ड्रायव्हर ठेवला तरी चालतो आणि एका तुम्हाला आपला एक एक पायलट कमीत कमी सत्तर ऐंशी ट्रिप कसाही करतो सर एका आठवड्यात.
हां हां हां. म्हणजे कमी ट्रिपा झाल्या तर जास्त रोज आणि जास्त जितक्या जास्त.
तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो जर तुम्ही दहा जरी ट्रिप धरल्या रोजच्या तर ते सत्तर ट्रिप होतात तुमच्या.
हां हां. हो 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 होतात ना.
ठीक आहे. त्या हिशोबानं जर तुम्ही बारा ट्रिप जर केल्या रोजच्या तर चौऱ्याऐंशी ट्रिप होतात तुमच्या. म्हणजे चौऱ्याऐंशी ट्रिप झाला तर तुम्हाला लागून नाही सर सातशे रुपयानं रेंट लागेल तुम्हाला.
हो हो हो. म्हणजे जितक्या जास्त ट्रिपा तितका रेट कमी.
कमी. हा
ओके. म्हणजे समजा सर तुमच्या अनुभवानुसार जर डबल ड्रायव्हर एका गाडीवर असला तर किती रुपये रोज द्यावा लागतो बरं?
हा
समजा दोन ड्रायव्हरला कमीत कमी वीस तर होतातच रोजच्या.
तर डबल ड्रायव्हरला कधी तुम्ही केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त भरायला येतील अडीच ते तीन हजार रुपये सर.
म्हणजे रोज रोज किती पडेल?
रोज तुम्हाला चारशे सत्तर रुपये रोज पडेल सर तुम्हाला, एकशे दहाच्या एकशे दहापेक्षा जास्त.
म्हणजे एकशे दहा म्हणजे हो, म्हणजे मित्र मित्र जर असे असतील दोघं तर चालतंय ना?
हो हो हो, चालतं ना.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे, चालतंय सर. ओके, धन्यवाद. मी बाणेरलाच ऑफिस आहे ना तुमचं आधीच्या जागेवर?
आता हे रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल उबरला रेट एवढा का कमी आहे आणि पुण्यात धंदा कमी कशामुळे झालाय. सोळाशे गाड्या एव्हरेस्ट फ्लीट, ज्या लोकांना एव्हरेस्ट फ्लीट काय भानगड हे माहित नाही त्या लोकांना मी सांगतो की एव्हरेस्ट फ्लीट उबर सोबत टाईप केलेली अशी कंपनी आहे जी कंपनी फोर व्हीलर गाड्या टॅक्सीमध्ये चालवायला उबर सोबत चालवायला देते रेंटने, की बा ड्रायव्हर लोकांना रेंटने देते. तर त्या त्यांचा हा विषय आहे की ते म्हणजे थोडक्यात त्यांनी धंदा संपवायचा ठरवलेला आहे की बा आपल्यासारखे जर एखाद्या माणसाला जर गाडी चालवायची द्यायची असेल तर तो असं कधीच म्हणणार नाही बा तुम्ही डबल ड्रायव्हर ठेवून चालवा. आणि त्यांची उलटी सिस्टीम आहे. आपल्यासारखा काय म्हणेन बा जितकी गाडी आपली कमी चलन तितका आपला फायदा आहे गाडी मालकाचा. तसं ती कंपनीवाले काय म्हणतात, तुम्ही जितका जास्त ट्रिपा करणार तितका तुम्हाला कमी रोज लागन. म्हणजे थोडक्यात उबरचं हे प्लॅनिंग आहे की बुवा रेट कमी करून करून आपल्यासारख्या गाडीला गाड्यावाल्यांना ह्या धंद्यातून बाहेर काढायचं. ज्यावेळेस आपल्यासारखे गाडीवाले आपल्या गाड्या शून्य होते त्यावेळेस त्यांच्या मार्केटच्या गाड्यांचा रेट वाढवायचा, हा प्लॅन आहे. हे तुम्हाला हे लक्षात आलं असेल ह्या व्हिडिओवर. नाही तर तुम्ही विचार करा ना, जर आता रे रेट जर कमी करून आता उबेरला पण फायदा होत नाही ना. दोनशे रुपये बिल जर कस्टमरचं झालं तर आपल्याला दोनशे दहा भेटत आहेत आणि म्हणजे उबेर पदर कस्टमर म्हणजे पदर आपल्याला दहा रुपये देतं. हे काय उबर येड आहे का? उबरचं हे प्लॅनिंग आहे की बघ कमी रेट करून करून आपल्या आपल्यासारख्या लोकांना बाहेर काढायचं थोडक्यात. आता इतका रेट कमी जर देणार म्हटल्यावर तर कोणी पण विचारच करणार ना. आणि हा विषय बघा ना तुम्ही, जर आता हे बोलताय डबल ड्रायव्हर तुम्ही ठेवून गाडी चालवू शकता तर <laughs> बघा ना आता विषय काय होतो विषय काय होतो की हे लोक काय करतात जास्त ट्रिपा मारण्याच्या नादात, का तर त्या कंपनीचा ते नियमच तसा आहे की तुम्ही जितक्या जास्त ट्रिपा मारणार तितका तुम्हाला रोज त्या कंपनीला कमी द्यायचा आहे. त्याच्यामुळे हे लोक काय करतात, हे लोक जुने ड्रायव्हर कोणी जात नाहीत. ह्या ह्या कंपनीला जे ड्रायव्हर आहेत ना ते कोणी एक महिना गाडी गाडी शिकलेलं, ज्याचं लर्निंग लायसन अजून ते घेतंय तो गाडी चालवतो त्या कंपनीचा असा प्रॉपर ड्रायव्हर आहे तो कधीच गाडी चालवत नाही. का तर त्या कंपनीत पैसे राहतच नाहीत. का तर मी त्यांची सहा महिने चाकरी केलेली आहे, त्याच्यामुळे मला लय माहिती आहे. मी पदर त्या कंपनीला पैसे द्यायचो पण मला काही कधी पैसे राहिले नाही. त्याच्यामुळं हे त्यांचा ही प्लॅनिंग असतं की बस सिंगल ड्राय सिंगल जर ड्रायव्हर असला तर त्याला पहिलं टार्गेट मोठं ठेवतात की बस जे एका ड्रायव्हर जो चालवणार आहे त्याला नऊशे रुपये रोज द्यावाच लागणार. त्याच्यामुळं नऊशे रुपये रोज जर त्या कंपनीला द्यायचा आहे तर तिथून त्यांचा नफा होतो. आणि जे डबल ड्रायव्हर ठेवून चालवतात त्यांचं ते तसं प्लॅनिंग आहे की बुवा आपल्यासारख्या गाड्या शून्य करायच्या आणि त्या ज्यावेळेस आपल्या गाड्या शून्य होतील त्यावेळेस उबेर पण रेट वाढवणार आणि ह्यांचं मार्केट चालणार की बुवा आता हे ह्या कंपनी सिस्टीम अशी की ते फक्त उबरलाच गाडी चालवायला देते, ओलाला नाही देत. म्हणजे उबर तर लय राईट पुढचं प्लॅनिंग आहे. मग आता तुम्ही विचार करा ना, उबर आपल्याला इतका रेट कमी करून देत आहे, उबरने जर जास्त रेट दिला तर उबरचं कमिशन बी वाढन, पण तरी बी कमिशनचा विचार आता सध्या उबेर अजिबात करीत नाही की बघ आपला उबेरला कमिशन नाही भेटलं तरी चालन, काय अडचण नाही, फक्त मार्केट संपवायचा विचार करताय की बा आपल्यासारख्या लोकांच्या गाड्या संपवायच्या. हे तुम्ही लक्षात घ्या. त्या गड्याची रेकॉर्डिंग तुम्ही नीट ऐका. आणि त्यांनी हे सुद्धा कबूल केलं असतं की बुवा आमच्यासारख्या गाड्यांना ट्रिपा नंतर येतात, पहिला आपल्या कंपनीला येतात. पण आता विषय काय आहे की आता ट्रिपा जरा जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे तो ही गोष्ट म्हणलाच नाही. नाही तर ती मला असं ऑफ रेकॉर्ड म्हणलेले आहेत की बुवा सगळे समजा ट्रिपा जर कमी असल्या, दहा पैकी जर दहा दहा गाड्या अवेलेबल असल्या आणि पाचच ट्रिपा असल्या तर त्या पाच ट्रिपा आधी एव्हरेस्ट कंपनीच्या गाडीला जातात आणि मग त्यांनी जर नाही घेतल्या तर मग आपल्यासारख्या लोकांना येतात. असं आता याच्या तोंडून मी कबूल करून घेतलं असतं. पण विषय काय की आता उबरला जरा मापापेक्षा जास्त ट्रिप वाजत आहेत, त्याच्यामुळे मला म्हणता येणार बाबा ट्रिपा लय कमी येतं. मी असं एकदा म्हणलो होतं की बाबा ट्रिप आज पडत नाहीत राव, ती म्हणले होते की मला, पण आता कसं आहे त्याची रेकॉर्डिंग नाही माझ्याकडं की बाबा अशी बी सिस्टीम आहे. ज्या लोकांना खरंच वाटतं की ओला उबेर बिझनेस संपू नये, आपले आपलं मार्केट टिकून राहावं, त्यांनी या गोष्टीवर विचार करावा की उबेर रेट का वाढवत नाही. तुम्हाला सांगतो की ओला रेट वाढवून का तर ओलाचा रेट म्हणजे उबरपेक्षा थोडा जास्तच असतो, पण ओला रेट का वाढवत नाही की उबर इतकं फुकटच गाड्या पळवतोय, त्याच्यामुळे जर ओलाने रेट वाढवला तर ओला कोणीच बुक करणार नाही. त्याच्यामुळं नाईलाज आणि उबर जवळ वाढवित नाही तोपर्यंत ओलाला रेट वाढवता येत नाही आणि उबर ह्या कंपनीमुळं रेट वाढवित नाही की बुवा. आता तुम्ही विचार करा, त्यांनी सांगितले सोळाशे गाड्या पुण्यात चालू आहेत आणि सोळाशे गाड्या म्हणजे प्रत्येक एरियात शंभर शंभर दोनशे दोनशे तरी गाड्या असतात ना की बुवा आपण कमी रेटमध्ये आलेली ट्रिप घेत नाहीत, पण आपण ट्रिप जी सोडून दिली त्या त्याचा उबेरला काहीच फरक पडत नाही. का तर ही कंपनीवाले जास्त ट्रिपा मारायच्या टार्गेट त्या टार्गेटमुळं किती बी कमी रेटची जरी ट्रिप असली तरी त्यांना टार्गेट असतं की बुवा आपल्या आठवड्याचं टार्गेट पूर्ण करायचे ट्रिप, त्याच्यामुळे ती पळतेतच नसते. आणि ह्यांच्या ह्या कंपनीची गाडी चालवणारी लय करून बह्य लोक असतात किंवा जे लोक नवीन ड्रायव्हिंग मध्ये आले तर त्यांना माहितच नसतं ओला उबेर फायदा कुठं नफा का. तर मे बी झोमॅटो करून त्या कंपनीकडे गेलतो, पण ज्यावेळेस ते प्रत्यक्षात त्या मार्केटमध्ये आलो की मला त्यावेळेस जाणवलं की बुवा आपल्याला परवडतच नाही.
पण ज्या लोकांना खरंच वाटतंय की बुवा पुण्यामध्ये बऱ्याच संघटना ऍक्टिव्ह आहेत, त्यांना मला हे निदर्शनास आणून द्यायचंय की बुवा तुम्ही रेटचे बांधताय किंवा हे आलतू फालतू, म्हणजे हा दुसरा विषय, मेन विषय हा एव्हरेस्ट फ्लीट आहे. का तर ह्यांची पुरेपूर प्लॅनिंग झालेली आहे की बुवा आपल्याला बाहेर काढायचे ह्यातून, आणि हे उबेर त्याच्यामुळेच रेट वाढवीत नाही की बुवा आपल्यासारख्या लोकांनी जरी स्ट्राईक जरी केली तरी पण ह्या कंपनीवाल्या गाड्यांना त्यांना रोज द्यायचा असतो आणि एक दिवस ते गाड्या बंद नाही ठेवत. अख्खे पुण्यातले माझ्यासारखे गाडीवाले ज्यांच्या स्वतःच्या गाड्या ते बंद ठेवतात, पण एव्हरेस्टवाले गा गाडी कधीच बंद करीत नाहीत, कारण त्यांना भीती बी नसते. त्यांचं असं असं बी नसते की बा गाडी धडकून आता तुम्हाला पैसे भरपाई द्यावं लागेल काय. कंपनीवालेच म्हणतात बिनधास्त धडकून आणा, का तर मॅच त्यांच्याकडून पाच गाड्या बदलून आणल्या होत्या, पाच पाच, एक नाही दोन नाही पाच गाड्या बदलून आणल्या होत्या. जुनी घेऊन जायचो धडकून, दरवाजा फिरवायच्या घासून लगेच नवे घेऊन यायचो, कागदात मी काढायचो गाडीची. म्हणजे असं त्यांचं काय विषय नाही की बुवा तुम्ही धडकून नका आणू काय नाही. ते म्हणतात का इंजिनचं गाडीचं ऑइल गार नाही झालं तरी काय अडचण नाही, फक्त धंदा चालू राहून द्या असं. म्हणजे एक दिवस सुट्टी नाही काय नाही काय नाही, म्हणजे <clears throat> आता भावना समजून घ्या. त्याच्यामुळं जरी त्यांनी स्ट्राईक मध्ये बंद नाही केलं का तर हे करीतच नाहीत आणि <laughs> करीत नाहीत, आणि जरी त्यांना कुणी अडवलं तरी त्यांना काय भीती नसते की आमची गाडी फोडली तर नाही फोडली, का तर ती कंपनीची गाडी असती तरी ते ते मारतात. फोडली तरी काय होतं, आपल्यासारख्या लोकांवर ज्यांनी फोडली त्याच्यावर गुन्हा दाखल होतो आणि कंपनीकडे काय त्यांच्या सोळाशे गाड्या आहेत आणि त्यांना एक दोन गाड्या फुटल्या म्हणून काय घेणं देणं नसतं. त्याच्यामुळं एव्हरेस्ट कंपनीचे लोक स्ट्राईक मध्ये बंद करा अजिबात घाबरत नाहीत, का तर त्यांच्या बापाच्या गाड्या नसतात. आता मी सुद्धा जेव्हा कंपनीची गाडी चालवायचो ना तेव्हा कुठून बी टाकायचो, आता आता तीनदा खालीवर करून बघू जायला लागन काय खालून, म्हणजे <laughs> विषय सम समजून घ्या की बुवा त्यांचं थोडी पण भीती नाही की बुवा तुम्ही ड्रायव्हर लोकांना की बुवा कंपनीला अशी गाडी म्हणजे ती स्वतःहूनच बोलतात की तुम्ही धडकून आणली तरी काय अडचण नाही. <coughs> धडकून आणल्यावर त्यांचा नियम असा आहे की रोजचे पंधरा रुपये कट करणार ते. <laughs> रोजचे पंधरा रुपये द्यायला कोणाला काहीच वाटत नाही, पंधरा द्यायचे किती बी धडकवा इकडं काहीच अडचण नाही. <laughs> हा फक्त झाला पुण्याचा विषय. पुण्यापेक्षा मुंबईमध्ये तर ह्यांचं खूप मोठं रॅकेट आहे. रॅकेट म्हणण्यापेक्षा प्लॅनिंग आहे. किंवा बघा ना आता हे मुंबईमध्ये जास्त करून मराठी माणसांचं प्रमाण जास्त, ते आपलं पुण्यामध्ये मराठी माणसांचं प्रमाण जास्त आहे. तसं मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे जवळजवळ सगळीकडे सगळीकडे बहे लोकच झालेत. आणि बहे लोक असे म्हणजे त्यांना काय घेणं देणं नसतं की बुवा परवडतो नाही परवडतो, ती शंभर रुपये राहिले तरी ते शंभर रुपयासाठी पंधरा पंधरा तास काम करीत आणि असे विषय असतो त्यांचा. तर त्याच्यामुळं पुण्यात त्यांचं एकच ऑफिस आहे. तसं मी ऐकलंय की मला प्रॉपर माहित नाही, पण मुंबईत त्यांचे तीन का चार ऑफिस आहेत एव्हरेस्ट फ्लीट कंपनीचे. त्याच्यामुळं पुणे एक छोटासा टप्पा आहे ना, असं नाही की फक्त पुण्यातच चालू आहे, मुंबईत चालू आहे. हैदराबाद, दिल्ली, कोलकाता म्हणजे बँगलोर हे सगळे मेन मेन सिटी आहेत ना, सगळे एव्हरेस्ट फ्लीट कंपनीने कव्हर केलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांची फुल प्लॅनिंग झालेली आहे लवकरात लवकर. आणि तुम्हाला जर सांगतो यांच्या आवर आणायचं असेल तर मला मी सांगतो की बुवा एव्हरेस्ट फ्लीट कंपनीचे ड्रायव्हर नव्वद टक्के नवीन असतात, ज्यांच्याकडे टी आर लायसन नसतं. का तर तुम्ही कुठे कुठली एव्हरेस्ट फ्लीटची कंपनीची गाडी अडवा आणि त्याला विचारा कोणत्या लायसनवर चालवतो, टी आर लायसनवर. नव्वद टक्के लोकांकडे टी आर लायसन नसतं, बॅच नसतो. जर कुणाला जर त्यांची कडी माहीत करून घ्यायची असली तर तुम्ही जर पोलिसाला हाताखाली धरलं आणि <laughs> असं गाड्या अडवून जर त्यांचं टी आर लायसन नसतं, कारण मी या गाड्या चालवल्या त्यांच्या कुणाकडे टी आर लायसन नसतं, <coughs> ते साध्या लायसनवर गाडी देतात. कधी कधी आता लर्निंगवर बी द्यायला बसले इतके त्यांची, आता लर्निंगवर नाही द्यायची वाटतं, पण <coughs> असं सिस्टीम आहे त्यांची की बुवा जर कुणाला वाटत असेल खरंच त्या कंपनीची वाट लावू लावायची तर ही कडी सांगतो मी तुम्हाला की ते <laughs> साध्या लायसनवर पण गाडी देतात आणि जे की इलिगल आहे, साध्या लायसनवर आपण ही परमिट गाडी चालवू शकत नाही. आणि ज्या लोकांचा विचार असेल की बुवा हा लयच भारी सिस्टीम आहे का, चारशे सत्तर रुपयात डबल ड्रायव्हर म्हणजे एका एका गाड्याच्या वाट्याला दोनशे अडीचशे रुपये येतात फक्त, तर बघा आता तुमच्या मनाने. पण विषय काय आहे की त्यांचं जर एक जर पे एक दिवस जर पेमेंट लेट झालं की ते आपलं डिपॉझिट देत नाहीत आणि ते आपल्याकडे गाडीची ओरिजिनल चावी देत नाहीत, गाडीचे डॉक्युमेंट देत नाहीत, डुप्लिकेट चावी देतात आणि त्यांच्या गाडीत ट्रॅकर लागलेला असतो. त्यांच्या गाडीचं एक दिवस जरी पेमेंट लेट झालं की काय दोन दिवस का काय वाट बघतात ते, तिसऱ्या दिवशी येऊन गाडी घेऊन जातात, आपलं डिपॉझिट सगळं गायब पण सगळं गायब. आता मग ते बोलूनच देत नाहीत आपल्याला. त्याच्यामुळे जोपर्यंत त्यांना त्यांचं टायमच टायमाला तेवढं पैसे येतात ना तोपर्यंत सगळं ओके मध्ये चालतं. आणि ज्या दिवशी म्हणजे मी असं माझ्या त्यांच्या ऑफिसला मी सारखं जायचो, पाच गाड्या सहा महिने मी त्यांची गाडी चालवलेली आहे, त्याच्यामुळे मला लय त्यांची अंडी पिल्ली माहिती आहेत. पण <clears throat> आता कसं आहे, आता मला ते ड्रायव्हर नाही भेटायचे, पण असे मी बरे ड्रायव्हर बघितले की बुवा एक दिवस पेमेंट लेट झालं आणि त्यांनी डिपॉझिट द्यायला, मी जेव्हा गाडी चालवायचो त्यावेळेस ते पंचवीस हजार डिपॉझिट द्यायचे, आता बारा हजारावरच गाडी देत आहेत. म्हणजे आता फुल लूटमारीचा धंदा चालू आहे. उबेरचं मार्केट डाऊन झालं, त्याच्यामुळे आपल्यासारखे ड्रायव्हर लोक बी विचार करतात की बुवा स्वतः मालक चालकालाच परवडा ना तर त्यांची गाडी घेऊन केव्हा परवडणार आहे. तर पण ज्या लोकांना काय फिकीरच नाही ते लोक अजून पण त्यांची गाडी चालवत आहेत. त्या त्या गाड्याचं तुम्ही बोलणं ऐकलं असेल की बुवा सोळाशे गाड्या पुण्यामध्ये चालू आहेत. आणि बघा आता मी ज्यावेळेस त्यांची गाडी घेतली होती त्यावेळेस हजार का बाराशे चालू होत्या, त्याच्यावर तीन चारशे वाढल्या आणि अजून बी वाढू शकतात जर ह्याच्यावर कुणी आवर नाही घातला का तर. का कसं आहे भो आर टी ओ अधिकाऱ्यांचं बी असं यांचे त्यांच्या देण्यात त्याच्यात नाही भो काय आता आपलं काय चाललंय काय, तसं काहीच नाही. <laughs> म्हणजे असं मोकार गाड्या एन टी लायसनवर बिनाला कागदपत्राच्या हिंडत आहेत त्यांच्या, का तर ते एका पण गाडीला ओरिजिनल डॉक्युमेंट देत नाहीत. आणि माय मी तर त्यांची डिझायर चालवली होती मुंबईची, आणि त्यांच्याकडे जेवढ्या पुण्याच्या गाड्या आहेत का तेवढ्यांचेच ते डॉक्युमेंट ऑनलाईन दिसायचे त्यांच्या ॲपला. ज्या मुंबईच्या गाड्या पुण्याच्या ऑफिसला दिलत्या ना त्यांचे त्यांचे डॉक्युमेंट पुण्याच्या ऑफिसला मध्ये दिसत नव्हते. म्हणजे त्यांच्या ॲपवर, त्यांचं एक ॲप असतं एव्हरेस्ट फ्लीटमधून, त्या ॲपमध्ये पण ते गाडीचे डॉक्युमेंटच दिसत नव्हते. तर मी म्हणलं पोलिसांनी अडवलं तर त्यांना इतका कॉन्फिडन्स होता स्वतःवर की बा ते म्हणले तुम्हाला पोलीस अडवणारच नाही, अडवले तर जिथं अडवलंय ना तिथं आम्हाला फोन करा, मग ते दोन पुढं आम्ही बघू. <laughs> म्हणजे इतका कॉन्फिडन्स की पोलीस तुम्हाला अडवणारच नाहीत. आणि म्हणजे आता काय बाबा काय सांगू तुम्हाला, सांगायचं तात्पर्य की बुवा जर लवकरात लवकर ह्याचा काहीतरी विषय क्लोज केला नाही तर आपल्याला गाड्या विकायच्या वेळ येणार आहे. त्याच्यामुळं जे सूत्र हलवू शकतात त्यांनी सूत्र हलवावी. आणि म्हणजे आता कसं आहे, जर तुम्हाला माझी काय मदत लागली तर मी सुद्धा तुम्हाला फुल सपोर्ट करतो. मला इंस्टाग्रामला मेसेज करा. <clears throat> आता का तर मी त्या कंपनीची सहा महिने गाडी चालवलेली, त्याच्यामुळे मला सगळं माहिती आहे की बुवा आता कसं आहे, ओपनली सगळंच बोलता येत नाही. <laughs> लोकांना वाटतं हे नाही नाही असं काही नाही की बुवा धंदा संपवायचा आहे, असं काही नाही त्यांचं नियोजन. तर ते तुम्ही बारीक विचार करा, जर ते डबल ड्रायव्हरला चारशे सत्तर रुपये रोजाने, का तर त्यांचे जितके जास्त ट्रिपा म्हणजे दोन ड्रायव्हर कमीत कमी आठवड्यात हजार ते आपलं शंभर ट्रिपा पूर्ण करतातच, आणि ते शंभर ट्रिपांच्या वर काहीतरी पाचशेच्या आतच रेट लागतो. चारशे सत्तर रुपये त्या ब माझे अंदाजे चारशे सत्तरच लागतो, का तर दोन ड्रायव्हर असले तेवढाच पडतो बरं का चारशे पाचशेच्या आतमध्ये काहीतरी. तर चारशे सत्तर दोन ड्रायव्हरला म्हणजे एका ड्रायव्हरच्या वाट्याला लय तर लय अडीचशे रुपये येतात. एका शिफ्टचे अडीचशे रुपये द्यायला त्या ड्रायव्हरला काहीच जाणार नाही. आणि म्हणजे बघा ना, जो मालक चालक आहे त्याला सुद्धा तेवढे पैसे राहत नाहीत. म्हणजे त्याचा हप्ता पाचशे रुपये असतो रोजचा, आणि इथं अडीचशे रुपये शिफ्टनी गाडी भेटते बारा तासासाठी, आणि वरून मेंटेनन्स कंपनीचा असतो. म्हणजे बघा ना, मग तुम्ही फुल प्लॅनिंग केलंय त्यांनी की वा वाट लावायची. का तर आपल्यासारख्या गाड्याने समजा मला जर एखाद्याला गाडी रेंटने द्यायची तर मी त्याला आधीच बोली करणार की तू एक शिफ्ट एक शिफ्टमध्ये चालव चालवायची गाडी, ठोकली तर तुझी जबाबदारी. म्हणजे असं त्यांचं काहीच नाही की बुवा तुम्ही कशी चालवा, कुठं वडा, काही अडचण नाही. <laughs>